नाशिक महापालिका आयुक्त यांच्या दालनासमोर पंचवटीतील काही शिष्टमंडळांनी ठिय्या आंदोलन करत आयुक्तांच्या विरोधात घोषणाबाजी केली. पंचवटी येथील उदय कॉलनी परिसरात एक वृद्ध महिला व्यक्ती आपल्या घरात राहत असताना त्यांनी आपल्या घराची बाल्कनी ही नाशिक महानगरपालिका अतिक्रमण विभागाची कोणतीही परवानगी नसताना बाल्कनी बांधली आहे. ती महापालिका अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांनी तोडण्यास सुरुवात केली. मात्र या वृद्ध महिला व्यक्तीला कोणत्याही प्रकारची नोटीस देण्यात आली नसल्यानं त्यांचे नातेवाईक आणि पंचवटी विभागातील शिष्टमंडळ तसेच ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांनी नाशिक महापालिका आयुक्त मनीषा खत्री यांच्या भेटीसाठी आज नाशिक महानगरपालिकेमध्ये आले असताना मात्र आयुक्त मनीषा खत्री यांनी अतिरिक्त अतिक्रमण विभागाच्या उपायुक्त यांना भेटण्यास सांगितलं. त्यांनी या प्रकरणात मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, मात्र काहीही उपयोग झाला नाही. ती बाल्कनी अनधिकृतपणे बांधली असल्यानं अतिक्रमण विभागानं तोडण्यास सुरुवात केली आहे. ही तात्पुरता बांधकाम तोडण्यास थांबवण्यात यावं अशी विनंती अर्ज त्यांच्या नातेवाईकांनी नाशिक महापालिका आयुक्त मनीषा खत्री यांना देण्यासाठी आले. मात्र आयुक्त मनीषा खत्री यांनी त्यांना कोणतीही भेट किंवा अर्ज स्वीकारला नसल्यानं या शिष्टमंडळांनी नाशिक महापालिका आयुक्त यांच्या दालनासमोरच ठिय्या आंदोलन करत नाशिक महापालिका आयुक्त मनीषा खत्री यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली आहे. यावेळी ॲडव्होकेट सुरेश आव्हाड, प्रियंका थोरात तसेच पंचवटी शिष्टमंडळमधील सदस्य उपस्थित होते.
अनेक दिवसापासून आपण बघतो आहोत की नाशिक महानगरपालिका ही अनेक समस्यांनी ग्रासलेली आहे, परंतु जिकडे लक्ष द्यायचं असेल तिकडे लक्ष दिलं जात नाही. बदल्यांमध्ये देखील आपण जर बघितलं असेल तर फार मोठ्या प्रमाणात गोल झालेला आहे. एकाच विभागातील काही लोकांना जाणून बुजून खाते फोडून देण्यात आले, काही खाते वाढविण्यात आले आणि त्याच्याकडे चार चार पाच पाच विभागाचा चार्ज देण्यात आला. अशाच पद्धतीने नाशिक महानगरपालिकेच्या बाबतीत जर आपण बघितलं असेल तर अतिक्रमणाची कारवाई सुरू आहे. अतिक्रमण, एक्सेस अतिक्रमण आहे ते पाडण्यासाठी त्यांनी नोटीस देखील पाठवली होती, त्याबद्दल आमचं दुमत नाही. आमचं म्हणणं एकच आहे की अतिक्रमण कारवाई करत असताना त्या ज्या घरमालक आहेत त्यांना भुरळ आली, त्यांना कदाचित अटॅक असू शकतो, त्यांना आम्ही दवाखान्यात नेण्यासाठी आमचे काही कार्यकर्ते दवाखान्यात घेऊन गेले. आम्ही सांगितलं आम्हाला सात दिवसाची मुदत द्यावी आणि ते जे अति एक्सेस अतिक्रमण असेल ते आम्ही काढून घेऊ, त्याबद्दल आम्ही स्वतः त्यांना अंडरटेकिंग देतो आहोत. परंतु आयुक्त साहेब हे ते एक वेगळ्या याच्यामध्ये आहे, कुठल्या प्रकारच्या ऐकण्याची भूमिका नाही आहे आणि कुठल्या प्रकारच्या कायद्याची बाजू ते ऐकून घेत नाही, कायदेशीर बाजू ऐकून घेत नाही. यामध्ये जर आपण बघितलं असेल तर कोणाचे घर निष्कासित करायचं असेल तर याच्यासाठी एक चांगली अशी संधी द्यावी लागते, संधी दिली गेलेली नाही. आणि दुसरी जर भाग बघितला असेल तर ते पाडकाम करण्यासाठी अर्जदाराकडनं ज्याने अर्ज केला असेल त्याच्याकडनं एक विशिष्ट रक्कम त्याची भरपाई म्हणून रक्कम भरून घ्यावी लागते, परंतु अशी कुठल्याही प्रकारची रक्कम भरून न घेता हे पाडकाम केवळ कुठल्या तरी अर्थकारण याच्या मागे आहे अशी त्याच्याबद्दल शंका आहे आणि ते पाडकाम सुरू आहे. आणि पाडकाम सुरू असताना आमचं मागणी एक आहे की नाशिक महानगरपालिकेकडे आपण जर बघितलं असेल फार मोठ्या प्रमाणात अतिक्रमणाचे केसेस आहेत, त्याच्याकडे ते सपशेल दुर्लक्ष करतायत. अनेक मोठमोठे टॉवर्स असतील, मोठमोठे बिल्डिंग असतील तर ज्यांना पाच ते सहा मजल्यांपर्यंत त्यांच्या बांधकामं झालेले आहेत त्याच्यावर फक्त दोनच मजल्यांची परवानगी असताना अशाकडे यांचं दुर्लक्ष आहे.
असे कामं काय हे लवकर करत नाही आणि जिथं एक गरीब आजी राहते तिचं घर पाडण्यासाठी संपूर्ण ताफा तिथे नेऊन पोहोचलेला आहे, याचा आम्ही निषेध करतो. आणि जर आज आम्हाला माहिती की ठीक आहे, आमचं घर पडण्यास हरकत नाही, परंतु महानगरपालिकेचा आम्ही धिक्कार नोंदवतो.
Nashik Today News, Nashik.